Welcome back to my channel. I am Shilpa here.
Hello friends, khavayyezkattaमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. बाजारामध्ये टोपल्यांमध्ये किंवा ठेल्यावर एका काळ्या रंगाच्या सालीचे फळ हमखास दिसते. या फळाला shingada म्हणतात. इंग्रजीत त्याला waterchestnut असे म्हणतात. खरं तर shingada ही पाण्यातील एक भाजी आहे. पाण्यात उगवणारी ही फळभाजी कुरकुरीत आणि चवीला गोड असते. शिंगाड्यात अनेक आरोग्यवर्धक गुणधर्म आहेत. अँटीऑक्सिडंट, व्हिटॅमिन्स, मिनरल्स याचे प्रमाण त्यात खूप असते. आज खरं तर तुम्हाला मी अशीच एक हेल्दी रेसिपी शेअर करत आहे शिंगाड्याची. त्याच्यामध्ये तुम्हाला तळणं कळणं काहीच नाही आहे. स्टार्टर म्हणून ही रेसिपी तुम्ही अगदी हमखास ठेवू शकता. मुलांना मधल्या भुकेमध्ये पण ही खायला देऊ शकता.
शिंगाड्यांचा हिवाळ्यात सीझन असतो आणि आता हे मी जवळजवळ 9 ते 10 शिंगाडे 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये हे छान खाण्याइतपत वाफवले जातात. तर त्याप्रमाणे मी कुकरच्या शिट्ट्या काढून ह्यांना शिजवून घेणार आहे. आज आपण इथे शिंगाड्याचं मस्त असं चाट, हेल्दी चाट बघणार आहोत, जे तुम्हाला खायलासुद्धा आवडेल आणि हे तुमच्या तब्येतीलासुद्धा खूप पौष्टिक असेल. आपण आपले शिंगाडे जे उकडून घेतलेत, बरेच जण उकडताना पण मीठ घालतात, पण शक्यतो ते मीठ लागत नाही. ह्या गाळणीतनं पाणी निथळून घ्यायचंय आणि स्ट्रेनरवर थंड करत ठेवायचंय. ते बघू शकता की आपण ह्यांना गार करत ठेवलंय. 15 ते 20 मिनिटं आपण असं सोडून द्यायचंय, ते आपणच थंड होणार. हे मी बॉईल शिंगाडे मगाशी तुम्हाला दाखवलं, प्रेशर कुक केले. आता मी ह्यांचे 2 तुकडे करणार आहे. चिरून घ्यायला पाहिजे, कारण ह्याचं जे साल असतं ते खूप हार्ड असतं आणि त्यातनं आपल्याला एक एक पीस जो असतो आतमधनं असा काढून घ्यावा लागतो. आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे आपण काढून घ्यायचे. हे असे सहज निघत नाहीत, कारण बाहेरचं आवरण जे असतं ते तसं हार्ड असतं त्याचं. शकता नंतर खाण्यासाठी आणि जेव्हा हवे तेव्हा ते ओपन करू शकता. थंडीच्या दिवसामध्ये shingada खाणं खूप पौष्टिक समजलं जातं. त्याच्या पिठापासून आपण उपवासाचे पदार्थ बनवतो, पण ह्या अख्ख्या फळापासून आपण काय बनवायचं हा मला प्रश्न होता. सो मला आणि हेल्दी डिश हवी होती. मला त्याच्यामध्ये कटलेट वगैरे काही करायचं नव्हते, त्याच्यामध्ये फ्राय करावं लागेल आपल्याला, तेल लागेल, असं मला काही नव्हतं करायचं. सो मी आज तुम्हाला शिंगाड्याचं चाट दाखवणार आहे, जे खूप खायला अप्रतिम लागतं आणि अगदी गिल्ट फ्री तुम्ही खाऊ शकता. माझ्या घरात या वेळेला खूप ऊन येत असतं.
आपले शिंगाडे चिरून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे, चवीनुसार चाट मसाला घालायचा आहे, हिरवी मिरची आपण जी चिरून घेतली ती घालायची आहे. हिरव्या मिरचीऐवजी आपण लाल तिखटही घालू शकतो. आणि वरून छान असं कोथिंबीर पेरून लिंबू पिळायचं आहे आणि त्यात साखरही घालायची आहे. ते ऑप्शनल आहे, पण लिंबू पिळल्यामुळे साखर आणि मीठ वितळायला व्यवस्थित मदत होते आणि अजून चवीमध्ये भर पडते. पण पार्टीमध्ये, किटी पार्टीमध्ये किंवा घरी कोणी जेवायला आलं तर स्टार्टर म्हणून सुद्धा छान प्रकारे सर्व करू शकतो. आपल्या मुलांनाही आपण मधल्या वेळी भूक लागली तर खायला देऊ शकतो.
चाट झालाय, जसा आलू चाट असतो तसाच हा चाट आहे. समजा मी फक्त याच्यामध्ये चाट मसाला घातलाय, बाकी कुठलाच मसाला घातलेला नाहीये. चाट मसाल्यामध्ये आमचूर पावडर, थोडा आंबटपणा पण असतो. शिंगाड्याचा सिंपल अगदी कमी इन्ग्रेडियंट्समधला चाट तयार आहे. तुम्ही असं केल्यानंतर त्याला टूथपिकने जॉईन करून एक स्टार्टरचा फील आणू शकता. आणि ह्या हिवाळ्याच्या सीझनमध्ये आपल्या मुलांना आपले स्टेपल फूड्स आहेत याची ओळख करून द्यायची असेल तर यासारखी दुसरी रेसिपी नाही आहे, तर नक्की ट्राय करा आणि त्यासाठी पाहत राहा khavayyez katta. धन्यवाद.